नमस्कार, मी Vijaya Waman. अहमदनगर जिल्ह्यातील नगर पारनेर विधानसभा मतदारसंघाने पुन्हा एकदा सस्पेन्स कायम केला. पवार नेहमीच कुठलीही गोष्ट सस्पेन्स ठेवून करतात हे पुन्हा एकदा दिसून आलं. पवार जे बोलतात तेच असेल असंही खरं नाहीये. शरद पवार आणि निलेश लंके यांची भेट झाली होती मोदी बागेत, तशी त्यांच्या रजिस्टरवरती एंट्री सुद्धा होती. इन आणि आउटची दोन्हीकडूनही एंट्री झाली होती. त्यामुळे निलेश लंके आणि शरद पवार यांचा काही संबंध लागला नाही. पवारांना निलेश लंके घरवापसी करणार आहेत याची माहिती नव्हती. या सगळ्याच बातम्या चुकीच्या ठरतात. आता महत्वाचा मुद्दा असा आहे की मग शरद पवारांनी या गोष्टीवरून यू टर्न का घेतला? शरद पवार असं का म्हणतायत की निलेश लंके हे घरवापसी करणार आहेत, पक्षामध्ये पुन्हा प्रवेश करणार आहेत, याची मला काही माहिती नाही आणि ह्या फक्त चर्चा मी मीडियाच्या माध्यमातून ऐकतोय. थोडक्यात मीडियाच्या डोक्यावरती हे खापर फोडण्याचं काम करतात की हे अफवा आहे. पण कुठलीही गोष्ट तोपर्यंत माध्यमांमध्ये येत नाही जोपर्यंत आतली बातमी फुटलेली नसते. अगोदरच ही बातमी फुटलेली होती की निलेश लंके आज शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करणार आहेत. मग असं काय चुकलं, असं काय रोखलं आणि कोणी रोखलं त्यामुळे हा प्रवेश झाला नाही असा प्रश्न निर्माण झाला. आजच्या घडीला शरद पवार यांना निलेश लंके पुन्हा आपल्या पक्षात नको आहेत का, की आणखी काही दोन तीन सेटलमेंट होणं बाकी आहे त्यामुळे निलेश लंकेंचा प्रवेश थांबवला गेला? तिसरी गोष्ट म्हणजे निलेश लंके यांना असं तळ्यात मळ्यात अडकवून नेमकं काय साध्य होणार आहे? जर निलेश लंके हे शरद पवार गटामध्ये प्रवेश करणारच असतील आणि तशा बातम्या समोर आल्यात, आतली बातमी सुद्धा जर तशीच आहे, तर मग त्यांना आज प्रवेश न देऊन अजित पवारांच्या डोळ्यावरती निलेश लंकेंना आणलं जात आहे का? अनेक प्रश्न जे आहेत ते नगर पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये विचारले गेलेत, लोकांमध्ये चर्चा सुरू झाल्यात. एकंदरीत काय तर नगर पारनेर विधानसभा मतदारसंघ असो किंवा नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ असो, लोकनेते निलेश लंके यांना मानणारे जेवढे लोक आहेत तेवढ्यांचं मत एवढंच होतं की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे शरद पवार गटामध्ये असायला हवे होते. म्हणजे लोकनेता ही पदवी, ही उपाधी आणि शरद पवार जाणता राजा हे सगळं समीकरण असं जुळतं मिळतं वाटतं. मुळात म्हणजे या मतदारसंघामध्ये शरद पवार आणि निलेश लंके यांचं सख्य किती होतं हेच अजून लपून राहिलेलं नाही. अगदी निलेश लंकेंना शरद पवारांनी नेहमी डोक्यावर ठेवलं. त्याच वेळी ज्यावेळी निलेश लंके अजित पवार गटामध्ये गेले त्यावेळी हे प्रश्न असेच होते की ज्या पवारांनी बोट धरून आणलं त्यांचं बोट सोडण्यासाठी काय कारण ठरलं, तर ते कारण होतं अजित पवार यांचं. जसं पहिलेही क्लिअर होतं आताही क्लिअर आहे. हे आमदार फुटतच नव्हते जर पवारांनी अजित पवारांच्या हातामध्ये सगळी ताकद दिलेली नसते. वाढतं वय लक्षात घेता शरद पवार प्रत्येक मतदारसंघामध्ये लक्ष ठेवत नव्हते. अजित पवारांच्या हातामध्ये सत्तेच्या चाव्या होत्या. कुणाला तिकीट द्यायचं हे अजित पवार डिसाईड करत होते. कोणत्या मतदारसंघात किती निधी जाणार हेही अजित पवार डिसाईड करत होते. त्यामुळे आमदारांच्या संपर्कामध्ये अजित पवार जास्तीचे राहिले आणि शरद पवार कमी पडले.
निलेश लंके यांची पहिलीच टर्म असताना सुद्धा आमदारकीच्या बेसवरती आणि अजित पवार किंवा पवार घराण्याशी असलेल्या सख्यामुळे पारनेर लोकसभा मतदारसंघामध्ये कोट्यावधींचे निधी ते खेचून आणू शकले. यामध्ये शरद पवारांचा महत्वाचा वाटा होता. मग अशा वेळी ज्यावेळी शरद पवारांना आमदारांची गरज लागते त्यावेळी अधिकारवाणीने अजित पवारांनी निलेश लंकेंवरती डाव लावला की तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल. तळ्यात आणि मळ्यात अशी झालेल्या अवस्थेमुळे निलेश लंकेंना काही समजेना असं झालं. दादांना नाही म्हणावं तर त्यांचा रोष आपल्या अंगावरती कोण ओढवून घेईल? त्यांनी आपल्याला निधीला मदत केली आहे, त्यांनी आपल्याला तिकिटाला मदत केली आहे, त्यांनी आपली बरीचशी कामं केली आहेत. मग असं सगळं असताना अजित पवारांना नाही म्हणायचं कसं? ही सगळ्यात मोठी रिस्क निलेश लंकेंसमोर उभी होती आणि ती रिस्क निलेश लंकेंनी घेतली आणि अजित पवार गटासोबत गेले. पण आता निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. या ठिकाणी तिकीट देणारा कुणीही असला तरी शेवटी मतदान करणारा मतदार आहे, जनता आहे. आणि पब्लिक डिमांड अशी होती की निलेश लंकेंनी हातामध्ये तुतारीच घ्यायला हवी आणि म्हणून तुतारी वाजवण्याचा दृष्टिकोन आज सेट झालेला होता. त्या दृष्टीने खलबत सुद्धा झालेली होती. शरद पवार आणि निलेश लंके यांच्या भेटीगाठी सुद्धा झाल्या होत्या. निलेश लंके पुन्हा घर वापसी करणार आहेत याची पक्की खबर ही शरद पवारांना होती, सुप्रिया सुळेंना होती, रोहित पवारांना होती आणि हे सगळे जे धागे दोरे होते ते अमोल कोल्हे जुळवत होते. म्हणूनच शरद पवारांची भेट घेतल्यानंतर शरद पवारांनी या गोष्टीवरती मोहर लावली की ह्या सगळ्या चर्चा आहेत, या अफवा आहेत. त्यानंतर निलेश लंके आणि अमोल कोल्हे यांची भेट झाली आणि पुन्हा एकदा हा प्रवेश रखडला. आज ना उद्या हा प्रवेश होणारच आहे हे शंभर टक्के. फक्त आजच्या घडीला शरद पवारांनी हा प्रवेश का रोखला, यामागे काही राजकीय समीकरणं अजून बाकी आहेत का? निलेश लंकेंसोबत आणखी काही आमदार घरवापसी करणार आहेत का? आणि सगळ्यांचा ट्रेलर त्यांना एकदाच लॉन्च करायचा आहे का? असे अनेक प्रश्न राजकीय गुलदस्त्यात आहेत आणि त्यामुळे पवारांनी आज सुद्धा सस्पेन्स कायम ठेवत निलेश लंके यांचा प्रवेश लांबवला. अचानक आलेले हे वादळ, विधानसभा निवडणुका अजून दूर आहेत. लोकसभेला निलेश लंकेंना उमेदवारी दिली किंवा राणीताई लंकेंना उमेदवारी दिली तरी अजून या मतदारसंघातली चाचपणी जी आहे ती शरद पवारांनी केलेली नाहीये आणि जे अजित पवारांसोबत गेलेले आहेत त्यांना गेलेलेच समजून अजित पवार गटाकडून कोणीतरी आपल्याकडे परतेल या हिशोबाने शरद पवारांनी पुढचे त्यांची गणितं आखलेली नव्हती. आणि अशातच मध्येच जर एखादा आमदार घरवापसी करत असेल तर मग इतर मतदारसंघांमध्ये त्याचा काय मेसेज जाऊ शकतो? बंडखोरी केलेल्यांना पुन्हा घ्यायचं नाही घ्यायचं असे अनेक प्रश्न समोर आहेत आणि त्यामुळे शरद पवारांनी हा प्रवेश रखडवला, लांबवला आणि याला एक अफवेचं नाव दिलं. आता याबाबत तुमचं काय मत आहे? आज ना उद्या तुतारी म्हणजे निलेश लंके यांनी हातामध्ये तुतारी घेऊन ते सिल्वर ओकवर वाजवतील की हा प्रवेश असाच लांबचा लांबवला जाईल? कमेंट करा. बाकी माहितीपूर्ण वाटली असेल हा सगळा विषय तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.